मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मात देवपूजा, भगवंताची पूजा करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की मनात श्रद्धा ठेवून मनापासून देवपूजा केली तर आपल्यावर देवाची कृपा नक्की होते, देव आपल्यावर प्रसन्न होतात. आज आपण देवपूजेबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्या सोबत आहेत. कधी कधी देवपूजा करताना आपल्याला काही संकेत मिळतात, पण आपण त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो. आपण ते संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षात येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात देवाने दिलेले आहेत. या संकेतांचा अर्थ असा होतो की देव आपल्यावर प्रसन्न आहेत, देवाने आपली पूजा स्वीकारली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते शुभ संकेत. मंडळी, आपण देवपूजा करताना धूप किंवा अगरबत्ती लावतोच. देवपूजा करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धूपचा धूर संपूर्ण घरात पसरला तर आपल्याला अचानक सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रगट झाले आहेत. लवकरच आपले भाग्य चमकणार आहेत आणि पैसा येणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते. आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुखद व प्रसन्न वाटू लागते. बऱ्याच वेळेला आपल्या दारी भिकारी किंवा इतर कोणी काही मागण्यासाठी येतात. जर कधी पूजा झाल्यानंतर दारात भिकारी किंवा कोणी लहान बालक काही मागण्यासाठी आले असेल तर समजून जा की आपल्या दारात साक्षात भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. भक्त हो, त्या भिकाराला किंवा बालकाला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. घरातील काही ना काही खाद्यपदार्थ देऊन त्यांचं पोट भरावं. लक्षात ठेवा, अन्नदान हे श्रेष्ठ दान समजले जाते. दान केल्याने आपल्या धनात कधीच कमी येत नाही. उलट दान दिल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते. त्यामुळे पूजेनंतर भुकेलेला अन्न देणे हा देवाला प्रसन्न करण्याचा खूपच सोपा उपाय आहे. आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो. आपण हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत अचानक वाढली तर समजावे भगवंत साक्षात आपल्यासमोर आहेत व आपण जे काही प्रार्थना देवासमोर केली ती भगवंतापर्यंत पोचली आहे आणि त्याने ती स्वीकारली आहे व त्यांचा आपल्यावर आशीर्वाद आहे हे सांगण्यासाठी त्याने दिलेला हा संकेत आहे. अशा वेळी भगवंत आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील किंवा इच्छा असतील त्या देवासमोर सांगाव्यात. आपल्या सगळ्या अडचणी आणि दुःख दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आपण खूप वेळा पाहिलं असेल की आपण लावलेल्या धूप अगरबत्तीच्या धुरामध्ये वेगवेगळे आकार दिसतात. जर आपण देवपूजा करत असताना जर आपल्याला धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये ओम, स्वस्ती किंवा इतर कोणत्या शुभचिन्ह दिसलं तर समजावं की देव आपल्या पूजेने खूपच प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्या सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत.
मंडळी, हिंदू धर्मात अतिथींना देव मानलं जातं. तुम्ही पूजा करताना कोणी अचानक पाहुणे आले तर समजा साक्षात देव तुमच्या घरी प्रगट झाले आहेत व कोणत्याही रूपात येऊ शकतात. त्यामुळे देवपूजा करताना कधी कोणी पाहुणे आले तर रागावू नका, त्यांचे योग्य ते आदरातिथ्य करा आणि जमेल तेवढी सेवा करा. मंडळी, अशाने देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पाहुणे येणे हा देवाचा एक अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. त्यामुळे देव प्रसन्न होऊन आपले सगळे संकट दूर होऊन घरी लक्ष्मीचा वास सदैव राहील, लक्षात ठेवा. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना चुकूनही अपमानित करू नये, त्यांचे मन दुखावू नये, त्यांचा आदर करावा. आपण देवपूजा करताना देवाला फुले अर्पण करतो. देवपूजा करताना जर अर्पण केलेले फूल आपल्या समोर पडले तर समजा की देव आपल्या पूजनाने खूप प्रसन्न झाले आहेत आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. फुलरूपी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्यावर प्रसन्न आहेत हे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडचणी लवकरच दूर जातील, चांगले दिवस येतील हा संकेत देत असतात. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात नारळाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. नारळाला शुभ मानले जाते आणि प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा वापर केला जातो. नारळाला देवी लक्ष्मीचेही प्रतीक मानतात. प्रत्येक पूजेत Naral असणे खूप आवश्यक आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. कोठे तीर्थस्थानालाही आपण गेलो की आधी Naral घेऊन फोडले जाते आणि भगवंतांना देऊन आपणही खोबऱ्याचा प्रसाद घेतो. पण जर आपण Naral फोडले आणि ते आतून खराब निघाले तर आपल्याला खूप वाईट वाटते. आपल्या मनात असे येते की देवी देवता आपल्यावर नाराज झाले आहेत म्हणूनच Naral खराब निघाले आणि आता आपल्याबरोबर काहीतरी अनुचित घटना घडेल. याच गोष्टीचा आपण विचार करत बसतो. पण विचार करण्यापूर्वी ही माहिती नक्कीच पहा. पूजेचे Naral kharab nighane शुभ असते असे सांगितले जाते की याद्वारे देव आपल्याला काहीतरी संकेत देत असतात. जेव्हा आपल्याला या गोष्टींबद्दल काही माहिती नसते तेव्हा आपण त्याबद्दल काहीतरी भ्रम निर्माण करतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनात खूप मोठा प्रभाव पाडतात. जेव्हा पूजेचे Naral खराब निघते तेव्हा आपल्याला दुकानदाराचाही राग येतो आणि त्याच्याशी आपण भांडायलाही लागतो. पण दुकानदार सांगतो की तुम्हाला देव पावला आहे तेव्हा आपल्या काहीही लक्षात येत नाही. परंतु याच्यापुढे तुमचे Naral खराब निघाल्यास तुम्हाला राग येणार नाही तर आनंद होईल. पूजेचे Naral जर खराब निघाले याचा अर्थ असा होतो की देवाने प्रसाद स्वतः खाल्ला आहे म्हणूनच Naral खराब निघते, म्हणजे ते दुसरे कोणीही खाऊ शकणार नाही. ते संपूर्ण Naral भगवंतांना अर्पण करण्यात येते. त्याबरोबरच त्याचा दुसरा अर्थ असाही होतो की तुमची इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. देवाच्या पूजेच्या वेळी तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होते असा संकेत आपल्याला याद्वारे मिळतो. यापुढे जर तुमचे Naral खराब निघाले तर तुम्ही दुःखी होऊ नका. या उलट आनंद माना की भगवंत आपल्यावर प्रसन्न झाले आहेत. त्यावेळी तुम्ही जी इच्छा मनात आणाल ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. जर आपण Naral फोडले आणि ते चांगले निघाले तर काय करावे?
पूजेत आपण Naral फोडले व त्याचे खोबरे व्यवस्थित असेल तर तो प्रसाद आपण एकट्याने न ठेवता मंदिरातील सर्वांना खोबऱ्याचा थोडा थोडा प्रसाद द्यावा. यामुळे आपल्याला आपल्या पूजेचे पूर्ण फळ मिळते. जर काही व्यक्ती Naral फोडतात व कोणालाही न वाटतात ते Naral तसेच घरी घेऊन जातात, पण यामुळे तो प्रसाद भगवंतापर्यंत पोचत नाही, त्यामुळे तो सगळ्यांना वाटावा.